बातमी आहे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या एका मिश्किल विधानाची. महायुतीच्या बातम्या लावा नाहीतर गोळ्या घालू असं पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये Ajit Pawar यांनी मिश्किल भाष्य केलंय. महायुतीच्या बातम्या लावा नाहीतर गोळ्या घालू. पुण्यातील अत्याधुनिक संरक्षण उत्पादन संकुलाच्या कार्यक्रमादरम्यान Ajit Pawar यांनी हे मिश्किल उत्तर दिलंय, भाष्य केलंय. तर Ajit Pawar यांनी काय मिश्किल भाष्य केलेलं आहे पाहूयात.
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून लावू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा. एवढं छापतीला. आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून लावू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा. एवढं छापतीला.
तर पुण्यातील एका कार्यक्रमात Ajit Pawar यांनी हे मिश्किल भाष्य केलं. यावेळेस मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा उपस्थित होते, उद्योगमंत्री सुद्धा उपस्थित होते.